नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपल्या यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या हे यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. अठ्ठावीस जानेवारीला भल्या सकाळी पावणे नऊ वाजता बारामती विमानतळाजवळ विमान पडलं आणि त्या विमानात स्फोट झाला. विमानाचे तुकडे तुकडे झाले आणि त्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, बारामतीचे सुपुत्र, बारामतीचे अनेक वेळा आमदार राहिलेले आणि राज्याचे सहा वेळा उपमुख्यमंत्री झालेले अजित अनंतराव पवार यांचं देहावसान झालं. ही वा बातमी सर्वत्र माध्यमावर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली होती. त्यांच्यावर एकोणतीस जानेवारीला बारामती येथील विद्याप्रतिष्ठान येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. आज त्यांच्या र त्यांची राख पण सावरण्यात आली आणि राख नीरा आणि करेच्या संगमावर विसर्जित पण करण्यात आली आहे. ही दुर्घटना घडली, परंतु राजकारण थांबत नसतं, ते तसंच पुढं सुरू असतं. आणि तिकडं मुंबईत आज राष्ट्र अजित पवार यांचे समर्थक असलेले राष्ट्रवादीचे प्रमुख नेते प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे, धनंजय मुंडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर त्यांच्याशी जवळपास तासभर चर्चा करत होते. हे सुरू असतानाच सर्वच अजित पवार समर्थक आमदारांचं मत आता
हाच व्हिडिओ मी त्या दिवशी आजींच्या दर्शनाच्या दिवशी सगळ्यांना दाखवला होता.
सुनेत्रा अजित पवार यांनी पक्षाचं धुरा सांभाळावी, त्यांनी
खूप कष्टाने तो व्हिडिओ मिळवला होता, खरंच सांगते.
राज्यातल्या महायुतीच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री प पद पदाची शपथ पण घ्यावी आणि आपलं हे राष्ट्रवादीचं कुटुंब चालवावं असाच आग्रह धरलेला आहे.
पण काय झालं त्या दिवशी माहीत नाही, तो व्हिडिओ माझ्या आता आज असं वाटतं की त्या दिवशी तो कोणतरी मुद्दाम डिलीट केला, कारण ती जी हार्ड ड्राईव्ह आलेली होती ती सुद्धा ब्लँक होती, त्यावरही तो व्हिडिओ होता.
आणि तसेच सर्व आमदारांचे आणि समर्थकांचे सं सं समर्थकांकडून संकेत मिळत आहे. त्यातच अगदी पाच पाच वाज वाजेच्या दरम्यान
मला माहिती आहे तुमचं तुमच्या लहान भावावर खूप प्रेम आहे, जीवापाड प्रेम करता तुम्ही त्याच्यावर.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे मंत्री असलेले छगन भुजबळ यांनी उद्या सर्व आमदारांना आम्ही मुंबईत बोलवलं असून आम्ही सभागृहाच्या नेते नेत्याची निवड करण्यात करणार आहोत.
साधा मुलगा तो फक्त ऑफिसमध्ये घराबाहेर वाटेल हॅरॅस केलं.
जर सगळं व्यवस्थित झालं तर उद्या सभागृहाच्या नेत्याची निवड पण होईल आणि शक्य झालं तर उद्या संध्याकाळीच उपमुख्यमंत्री पदाची शपथ
त्या मुलीच्या घरी येऊन तिच्या आई वडिलांना आणि इतका त्रास दिला की तुम्हाला सांगू
आम्ही निवडू तो नेता म्हणजेच सुनेत्रा पवार घेतील असंही त्यांनी जाहीर केलं आहे.
त्या दिवशी पुरावा नव्हता माझ्याकडे. तुला माझ्याकडनं तो केला गेला होता.
सुनेत्रा पवार या या राज यांचं सासरपण आणि माहेरपण राजकारणातील कुटुंब आहे.
पण आता जे आहे ते तुमच्या समोर आहे. बघा आता काय करायचं हे तुम्ही ठरवा.
त्यांचे सावत्र भाऊ असलेले डॉक्टर पद्मसिंह पाटील हे सात वेळा विधानसभेची निवडणूक जिंकले आणि एक वेळा लोकसभेची पण निवडणूक त्यांनी जिंकली होती. ते जवळपास वीस वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात विविध खात्याचे मंत्री म्हणून पण राहिले होते. त्यांनी राज्य विधानसभेचं उपाध्यक्षपद पण भूषवलं होतं. स्वभावानं रागीट असलेल्या शरद पद्मसिंह पाटील यांना त्यांचे नेते असलेल्या शरद पवार यांना त्यांच्या मनात असतानाही मुख्यपद देण्याचं त्यांनी टाळलं होतं. त्यामुळं डॉक्टर पद्मसिंह पाटील त्यांच्या सात वेळेच्या आमदारकीच्या काळात, त्यातही वीस वर्षापेक्षा जास्त मंत्रिमंडळात असतानाही उपमुख्यमंत्रीपद त्यांना कधी मिळालं नाही. परंतु नियतीनं त्यांचे मेहुणे असलेले अजित पवार अठ्ठावीस तारख जानेवारीला अपघातात वारले आणि नियतीनं अजित पवार ज्या पक्षाचं प्रमुख पद भूषवत होते, ज्या पक् जे पक्ष ते चालवत होते त्या पक्षाच्या यांच्या सर्व समर्थकांकडून, समर्थक आमदारांकडून डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या सावत्र बहीण सुनेत्रा अजित पवार यांच्या पद पदरात आता उपमुख्यमंत्रीपद पडेल असं दिसतंय. जे पद डॉक्टर पद्मसिंह पाटीलांना जमलं नाही ते नियतीनं का होईना सुनेत्रा पवार यांना त्याची आता उपमुख्यमंत्रीपदाची संधी मिळणार आहे हे मात्र नक्की. अजित पवार यांच्या निधनानंतर दोन दिवस प्रचार सर्वत्रच थंडावलेला होता. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यात जिल्हा परिषदेचे सहा गट आहेत आणि या सहा गटातून गटात सर्वत्र बहुरंगी अशाच लढती होत आहे. या परांडा तालुक्यात कुठल्याही पक्षांची युती किंवा महाआघाडी झालेली नाही. त्यातही जे या दशकात परंडा मतदारसंघातून नेतृत्व उभारून आलं आहे, त्या माजी मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे, जे की जिल्हा परिषदेचे माजी सभापती आहेत, माजी उपाध्यक्ष आहेत, यांनी त्यांच्याच विरोधात बंड केलं असून ते जवळा निजामुद्दीन या मतदारसंघातून लढत लढत आहेत आणि त्यांना भाजपनं छुपा पाठिंबा दिला आहे अशी चर्चा चालू आहे. आता परंड्यात नेमकं कोणत्या पक्षाला जास्त यश यश मिळतं की सर्वांना येथील मतदार समसमान वाटा देतात हे आपल्याला नऊ फेब्रुवारीला कळणार आहे. इथं असलेल्या बाराही गणात अशाच बहुरंगी लढती होत असून इथं पण सर्वच पक्षाचे उमेदवार आहेत. आता आपण इथंच आज इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स नोंदवा. धन्यवाद.